जत्रेत हॉटेल लावला का सोपी आहे का राजा? ऑटोवालाच किती भाडं मागून राहिला, किती भाडं घेते काय माहिती. एवढं असते का भाडं काही बी? पण आता गरज आहे आपल्याला का डोक्यावर नेता उचलून? हे काम आहे काही नाही, नाही पोरग. अबे ऑटोत जाऊन बसला का? काही सामान सुमान इथे पाहिलं का नाही? काही भुललं गिल्लं का काय ते? ते तेलाचा पिपाया गिपाया ठेवला त्यात नाही बरोबर? आणि ते बेसनाचं कट्ट पाहिजे, ते बांधेल आहे का नाही ते बरोबर, नाहीतर बस.
नाही नाही, बांधलं ते बरोबर बांधलं, मी आज बांधलं. फक्त ते पिपाया पाहिजे रे बा. हा, तेवढा तेलाचा पिपाया पाहिजे आहे का नाही का, राहिला का काले काय ते. हा, ऑटोवाल्याला लयच घाई झाली नाही.
ते पाण्यासाठी किती बॅरल लागतील हो आपल्याला? किती घेता बॅरल हा पाण्यासाठी? थंड पाणी लागेल ना लोकांना प्यायला हॉटेलात नाही. अबे पाण्यासाठी का निरा बॅरल घेतल्यानं जमणार आहे का? रिकाम झालं की भरतायत, साधं पाणी देत नाही काही. अर्ध ते पाणी न अर्ध ते पाणी, बॅरल न होणार आहे भरते आपली? जसं पुरलं पाहिजे ना काही बी का घाट्यात आणतं काम. बरं मग साधं पाणी भरता येते ना तिथे, साधं आहे ना पाणी, ते साधं पाणी भरून काही दोन तीन लोकांना दिसासाठी बॅरल ठेवू. झारे टाकले का पाय बरं, झारा टाकला का नाही ते पोत्यात मी भजे काढायचा झारा. हो सदा भाऊ, मी तुम्हाला म्हटलं होतं ते झाराला आणला का तुम्ही झारा ते?
नाही राजा, झारा राहिला, ती राहिला झारा राहिला. बरं तुम्ही असं करा, तुम्ही ही ॲटो धक्कू द्या, मी आणतो गाडीवर, ते गाडीवर घेऊन येतो मी ते झारा भात आणतो, तुमच्या आधी आलोच.
हा बरं सदा भाऊ, मग लवकर तुम्ही व्हा राजा. असं झामझाम करायला पुरत नाही. लोकांची दुकानं तिकडे सुरू झाले तर हॉटेल लागले, लोकांची गिरायक येऊन राहिले तर आपण इकडे घरी शिकात्या सुरू आहेत आपल्या, हे आणून ते आण. हा बरं लवकर व्हा, पटकन व्हा.
हो ना, जातोच ना मी, जातोच ना. मला काय उशीर आहे का गाडी न्यायला? गाडीच घेतो मी आता तिथे. चला बसा हो जानकीराम भाऊ, बसा बरं पटकन आणि चला चला आता कोणतं आता बस झाला, आता लय वाडकोचं चालू आहे तुमचं, मला वापस येणार अर्जंट.
हो ना बा, त्यापेक्षा आम्हाला घाई आहे ना, आम्हाला घाई आहे ना, पण इथे माहिती आहे नाही तुला काय आहे ते आमचा 12 गाड्यावर एक वांग आहे नाही ती. हे भुललं ते भुललं, हे राहिलं ते राहिलं, पाण्याची टाकी राहिली, बॅरल राहिली, आणि आता चालू आहे आमचा 1.5 घंटा झाले. धकू द्या तुम्ही, धकू द्या आता, धकू द्या.
अबे धक्कू दे धक्कू दे करून राहिला जसा बरोबर बस, पळशीन पळशीन तिकडे पोलीस गेली सण पकडलं तर फुकट एंट्री द्या लागन, बरोबर बस.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, धकू द्या, धकू द्या तुम्ही. अरे बरोबर बस म्हणते, बरोबर बस ना. राहिला जत्रेत जायचा इथून दवाखान्यात न्या लागेल का? फालतूची धंदे करून राहिला आपला. कोणीच नाही दिसून राहिलं बा गावात, नाही सामसूम झालं. जत्रेला गेले काय म्हणावं सगळे लोक. सदा दिसून राहिला बा येताना, काय गडबडीत आहे ते. खरे सदा काय गडबडीत आहे? कुठे चालला चालला होता ना मग रोडे काय हॉटेल का काय लावलं म्हणते ना तो?
हो ना, लावलं ना तेल आम्ही दोघा चौघानं. ते झारा भुलला राजा एक, हे भूल ते भूल, काय सर आकात आहे सर या मुलकाचा.
काय तो जरा भजी काढायचा पाहिजा, तेच भुलवसान नाही तर महत्वाचं आहे ते.
हो ना, आता इथे काय 17 जणांचा कारभार, हे भूल ते भूल, बरोबर काही ध्यान ठेवत नाही ते पोरग लेकाचं काही कामा नाही.
जत्रेला आल्यावर या लागन बा हॉटेलात तुमच्या भजे मजे खाले. कुठे लावून राहिले हॉटेल रे?
आता पाहा लागन ना, आता महत्वाच्या जागा तर बुकिंग झाल्या हे वक्तावर आयडिया काढली यानं जानकीराम भाऊनं. आता पाहा लागन कुठे होती ते, अकोला चौकात लावावं का तिकडे भगतसिंग चौकात लावावं का कुठे ते.
जत्रेच्या तिथेच लावावं लागेल ना, भलकुटी लावल्यान गिरायक येणार आहेत का?
हो, जत्रीच्या तिथेच लावा लागन. होय ना, मग रोडवर लावणं पाहता ते भाडं देता येते काय ते आता काय करता मग?
नाही नाही, बरं आहे बरं आहे, काय नाही काही करावंच लागते, काय नाही काय केल्याशिवाय काय.
बरं ये तुम्ही, जाऊ दे तिकडे, तुम्हाला नाही काही काम झांगो बाबा, हिकात्या करायला पुरत नाही आमचा एटो गेला पुढे तिकडे.
ये ना बा ये ना, तुले कोणा थांबवलं, तुले कोणा थांबवलं? लयच कमायचे झाले, किती कमावते काय माहीत, हॉटेलवर चालले आपले. मला म्हणते हिकात्या करू नका, आपल्याला कुठे काही रिकाम पण आहे का हिकात्या करायला?